<laughs> आई, माझ्या Piyu चा पहिला पाऊस, माझ्या Piyu चा फर्स्ट पाऊस ना बोलू. So hey guys, good morning सर्वांना, welcome back to rohanriyavlog's. तर आता आम्ही चाललो आहे, सकाळीच लवकरच चाललो आहे, म्हणजे दहा साडेदहा वाजले आता. तर चाललो आता आम्ही वोटिंग करायला. तर हां, तर इकडे माझा पहिला इकडे माझा पहिला वोटिंग आहे.
हिचा पहिलाच वोटिंग आहे. करता येतं वोट? अच्छा, म्हणजे हा केलेलं आहे वोटिंग.
हां, आमच्या इथे तरी आमचं स्लिप आहेत.
या स्लिप आहेत.
तर आम्ही चाललो शाळेच्या इथे, शाळेजवळ वोट करायला. तर बाय आमची उठ उठलेली होती, तर मम्मीजवळ तिला ठेवली आहे. मम्मी काकी वगैरे तिला खेळवतात. तर आम्ही पटकन जाऊन येतो.
सो आता आलोय, वोटिंग वगैरे केली आम्ही. इकडे चालू आहे जेवण. काय काय म्हणतात जेवायला? वरण आणि भात. तर हा वोट आहे आमचा वोटिंग केलेला निशान, तो दाखव बाबा. आजचा स्पेशल मेनू आहे चण्याची डाळ, जी मला आवडतं नॉर्मल. तर आज खूप दिवसानंतर किचनमध्ये ती जेवण बनवत आहे, कसं वाटतंय?
कसं वाटणार?
मस्त आराम वगैरे केला तिकडं, आता मस्त काम करा का प्रॉपर.
ठीकठाक.
तो काल होता मदर्स डे, तो ब्लॉग तुम्ही बघलाच असेल, नसेल बघला तर जाऊन नक्की बघा. मस्त फॅमिली सोबत सेलिब्रेशन केला आम्ही, सिम्पल केला, नॉर्मल काही एवढा याबी नाही केला.
खूप मजा आली, खूप मजा आली आम्हाला.
तर
म्हणजे बाहेर झोपली आहे,
बाईला तिकडे झोपले आप्पाच्या इकडं, गुड्डी त्यांच्या इथं, तिकडे झुला बांधलाय, कारण आमच्या इथं चान्सच ना झुला बांधायला आहे चान्स, पण पूर्ण जागा पॅक होतं मध्ये.
पाण्यात टाकून तिथे गरम होत
तर सगळेजण गेलात आता वोटिंग करायला. आम्ही आलो सकाळ सकाळ जाऊन, पण सकाळी पण जाम ऊन होतं ना. हिचा हिची लाईन काय छोटी होती, हिचा दोन नंबर होता खोली क्रमांक, माझा एक नंबर होता.
नाही. माझं बाळ लहान आहे म्हणून मला पटकन पाठवलं.
अबे एडे, उस कार्ड पे देख, दो नंबर तेरा.
नाही हो,
नाही हो, काही दाखव स्लिप.
दाखव.
एक नंबरची लाईन वेगळी होती, दोन नंबरची वेगळी होती, आणि दोन नंबरच्या लाईनमध्ये गर्दी नव्हती. तर काय नाही, आता जेवण वगैरे करते ती. अं, चण्याची डालची रेसिपी दाखवतो तुम्हाला आज. <laughs>
A few moments later.
शेंगा कापून बारीक धुवून ठेवल्या आहेत. इथे म्हणजे धुवून इथे घेतले चणा डाळ आहे, त्यात टाकलाय टोमॅटो, मम्मीने असं कापून ठेवला, आणि वांग बटाटा. आता मी टोमॅटो बारीक कापणार आहे. एवढे मोठे मोठे पीस मला तर नाही आवडत.
पण आज फेवरेट आहे माझी
हो.
शेंग, बॉडीसाठी एक नंबर असते ती.
तर आता मी टाकते शिजायला.
पण तुला कसं वाटतं चांगलं ना तुम्ही आज किचनमध्ये खूप दिवसानंतर?
कसं ठीक वाटतं.
काय ठीक वाटतंय? मिस नाही केला तुम्ही किचनला
अजिबात नाही.
का?
कशाला मिस करायचं?
मग बाबा गरम गरम पाणी टाक माझ्या पायावर.
हो, गरम होतं, काय पण नका बोलू.
हा मग
भाजलंच तुम्ही लगेच.
मग चटका भेटला. तर अंबरनाथचा शिवमंदिरचा ब्लॉग पण आम्ही अपलोड केलेला आहे. नसेल केला नसेल बघला जाऊन बघा तुम्ही. <laughs>
नसेल केला.
काय नसेल केला केला आपण.
बघितलं हा, नक्की बघा पूर्ण ब्लॉग मस्त. आणि लाईक करा आमच्या व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा.
खरंच का? मग सांग तुझी आता प्रोसेस चणा डाळ बनवण्याची तुझी काहीतरी.
तर तेल टाकते मी यात. मी आता कुकरलाच लावते, म्हणजे पटकन शिजते भाजी. तेल टाकते त्यात, सगळे टोमॅटो टाकते फोडणीला आणि मग कांदा वगैरे मस्त शिजला, टोमॅटो वगैरे मस्त शिजलं की त्याच्यामध्ये टाकणार मी, ऍड करणार आहे मसाले सगळे घरातले, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर वगैरे सगळं.
जस्ट त्याने तेल टाकलंय कुकरमध्ये
हा,
आणि आहे ना थोडंसं ॲडजस्ट करा, गरमीमुळं मोबाईल पण हीट होतो आणि मग थोडासा लॅग लॅगी मारतो मोबाईल. सो व्हिडिओ पण जरा लॅगी लॅगी आता काय करू शकत नाही आम्ही. काय टाकला? कांदा.
कांदा,
कांदा आणि नंतर टोमॅटो ना. काल मजा होती, काल दाखवलं होते मस्त. काल मी काय काय केलं माहिती आहे का?
का
कलेजी फ्राय, चिकन ग्रेव्ही, चिकन रस्सा, अजून काय
चिकन फ्राय,
चिकन फ्राय आणि लॉलीपॉप ना, ते
हा छोटेवाले.
छोटे छोटे पीसवाले लॉलीपॉप केले त्यांनी. पण काय आम्हाला जमलं नाही ब्लॉग दाखवला, राहून गेलं. सो
आता एकवीस बावीस ते एकवीस तारखेला मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी आहे, तिसावी अॅनिव्हर्सरी आहे, तर आम्ही सगळे सेलिब्रेशन करणार आहोत.
मग तेव्हा करायचा
तर बघू तेव्हा काय करायचं, मी अजून ठरवलं नाहीये. मस्त आहे की वेनसडे पण येतोय.
असंच काहीतरी करायला पाहिजे ना, काल केलं तसं. तर टोमॅटो ॲड केले त्यांनी, सॉरी ॲड केलं, ऑड बोललो ना मी. आज खूप दिवसानंतर आम्ही सोबत ब्लॉग करतोय. खूप दिवसांनी म्हणजे आमच्या घरात हो, तसं तिकडे गेले आम्ही अंबरनाथला वगैरे गेलतो, पण आपल्या घरात first time, sorry first time नाही, खूप दिवसानंतर. तर आता एवढं इथं पसार आहे, नंतर ती थोडं क्लीन वगैरे करील, कारण क्लिनिंग ठेवलाच पाहिजे ना.
पसारा नाही आवडत मला.
जसं ना आपला पसारा नसतंच.
तर थोडीशी हळद टाकते मी.
अरे जोर से बोलो,
ते म्हातारी हे टाकते मी धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट.
अरे जोर से बोलो. और एवढ्या लांब कॅमेरा ठेवून तरी आवाज यायला पाहिजे. थोडासा अंधार अंधार दिसतोय अचानकपणे.
हो येतोय ना मग
अंधार का आला एवढा?
काय माहिती. आणि टाकते तर थोडंसं मीठ, मीठ टाकून घेते म्हणजे नंतर परत मला टाकायला
नमक, साल्ट,
सॉल्ट.
सॉल्ट म्हटलं, साल्ट ग्रेव्ही आहे ना.
भाजी
तर थोडं थोडं आपली रेसिपी रेडी होईल आणि नंतर आम्ही जेवायला वगैरे बसू.
तयार मी तयार करते चना डाळ.
अरे अजून आहे का? मेन पार्ट आहे ना रे हो. आता हे किती मिनिटांनी होईल?
टेन मिनिट
दहा मिनिटात रेडी. मिरची पण
म्हणजे तीन चार शिट्ट्या घ्यायच्यात फक्त.
माझी फेवरेट शेंगा टाकल्यात त्या. शेंगांची चटणी तर एक नंबर लागते. हिला नसेल आवडत, जाम टेस्ट लागते शेंगांची चटणी वगैरे. खोबऱ्या काढतात ना ती. हा तर
बाबा रे तिखट होणार आहे जास्त.
का साखर टाक ना त्यात.
हम्म.
<laughs> चला तर तोपर्यंत तुम्ही सोबत राहा आपल्या कनेक्ट. बघूया अजून ब्लॉग तर आम्ही सुरू केला आहे, कुठे एंड होईल तर आम्हाला पण नाही माहीत आजच्या दिवसात काय होईल तो. पॅन पाणी पण ॲड केला थोडासा. तर सोपी प्रोसेस आहे, सगळीच करत असेल तीच प्रोसेस आहे ना.
हा
ओके, कुकरमध्ये आज कुकरमध्ये भाजी चांगली होते का आपली अशी नॉर्मल टोपशीत?
हो लव नाही नॉर्मल ऑप्शन.
ओके, आता काय करते तू?
वरला फोडले.
वरणाला फोडणी देते. ही डेंजर प्रोसेस आहे बाबा. आता बघ कशी पेटल. हिला पेटली नाही. हा
काय काय पेटे
दोरणा निघला
धूर ना
बाबा. हे कुकर काय मध्ये ठेवलाय, दाखवायला पण नाही जाणार. यावेळी दोरकाना निघला.
वरला टाक. धुवून निघाला ना, धुवून निघतं ना, आग निघाला ना.
अच्छा आधी का तरी फोडणी का? सो ती टाकलं त्यांनी.
हो
काय बोलणार त्याला, वरण ना, वरणात टाकले.
हो.
तो मला ना असं जाड वरण आवडतं, पातळ वगैरे मी खात वरण. इसको बोलते वरण. आता बघ मी वरणाशीच जेवणार. मला असं वरण असलं ना भाजीची गरज नाही. आईला अजून भात ना झाला.
अजून भात नाही झाला?
नाही झाला तो.
मला वाटलं झाला, आता मी जेवायची तयारी केली. काय खायला आहे का मग?
काय नाही.
तुझा खजाना असेल ना, कुरकुरे, चिप्स. हा नाही का? बंद केलास खाना? दिसतं बंद केला.
कधी खाल्लं शेवटचं खाणं?
काल खाल्लेला ना? कालचा केक आहे का?
काय नाही.
खाल्ला नाही चालला.
बरं झालं मी लास्टला इथे आली, मला भेटला नाही, मला भेटला पण नसता, लगेच तुकडे करून जात होते.
केक कसा होता? चॉकलेट होता ना?
मस्त.
चॉकलेट आणलेला काल, एक नंबर केक होता
कारण की मी सांगितलं चॉकलेट आणा.
तो. नव्हता चांगला. तिथं आम्ही थांबलो दहा मिनिटं चॉकलेटसाठी.
मग
तसं चॉकलेट सर्वांनाच आवडतं
कारण की तुम्हाला माहिती आहे चॉकलेट नसतं आणायचं म्हणजे तुम्हाला रिटर्न टाकलं असतं, नाही तर मी खाल्लंच नसतं.
असं थोडी आहे. मग नाश्ता घालू, नाश्ता घाला, आम्ही घालला असता.
हे
अजून पुढे काय काय होईल, जर काय झालं तर ॲड करू आम्ही. हां
हम्म.
हो, तिकडं झालो आणि जेवण करत आणि इकडं आमची बाय उठलेली परत तिला झोपायची तयारी करत.
ना आता खेळ.
ॲक्च्युली आमच्या घरात आहे ना गरम जास्त होतं, मग ते उठते जास्त झोपत नाही. आणि तिला आता कशी झुल्याची सवय झाली आहे, ते झुला आम्ही बांधला तिकडं आप्पाची इथं ना. आमच्या इथं बेडरूममध्ये चान्सच नाही बांधायला. तरी बघू आम्ही कसं रे ॲडजस्ट करू इथं. हां, खिडकीला वगैरे काय.
हम्म, तुम्ही दिसत नाही तर नीट स्पष्ट.
मी कुठं मग कॅमेरा जरी भारीच दिसतो मी.
हो.
झोपा मग तिला चल. अप्पा
बघा खूप मोठा वादळ आलेला आमच्या इथे आणि अजून पण चालू आहे हवा.
हवा हवा नुसती हवा, पाऊस यायला पाहिजे जोरात.
पाऊस पण यायला पाहिजे, काय माहिती. मग अशी बघायला पाहिजे पूर्ण धूळ अशी गोल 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 फिरवती. बघू शकता अजून मग कचरा उडत तिकडे.
आई वा आई वा आई गेली धावत.
कुठे <laughs> आई?
पाऊस येईल आता. आला रे आला, जोरात आला आता.
पाऊस बघ, पाऊस बघ. माझ्या Piyu चा पहिला पाऊस आहे. बघ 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 पाऊस. माझ्या Piyu चा पहिला पाऊस. माझ्या Piyu चा फर्स्ट पाऊस ना पिलू.